जागतिक महिला दिनानिमित्त श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज श्री गुरुमंदिर संस्थान कारंजा यांच्या वतीने कारंजा उपजिल्हा रुग्णालयातील अधिपरिचारिका यांचा सत्कार करण्यात आला. मागील वर्षापासून स्वतःच्या जीवाची कसलीही पर्वा न करता स्वतःचा परिवार सांभाळून ह्या परिचारिका कोरोना रुग्णांची अतिशय चांगल्या प्रकारे सेवा करीत आहेत. रुग्णांना धीर देणे, त्यांना कोरोनाबद्दल माहिती देणे, त्यांच्या तपासणीपासून तर आहारापर्यंत विशेष लक्ष देऊन रुग्ण बरे होऊन स्वगृही जातील या सर्व गोष्टींचा विचार ह्या कोरोना वीरांगना सतत करीत असतात. या वीरांगनांना प्रोत्साहन देण्यासाठी श्री गुरुमंदिर संस्थान कारंजा यांनी महिला दिनाचे औचित्य साधून कारंजा उपजिल्हा रुग्णालय येथील कोरोना वीरांगनांचा सत्कार केला. यावेळी अविनाश खेडकर, निलेश घुडे, अजय सोनटक्के व राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जिल्हा सहकार्यवाह विजय कदम यांच्या हस्ते हा सत्कार करण्यात आला. कोविड कक्षाच्या अधिपरिचारिका अर्चना ठाकरे यांनी यावेळी बोलताना खंत व्यक्त केली. आम्ही चूल मूल बाजूला ठेवून जीवाची पर्वा न करिता कोरोना रुग्णांना सेवा देत आहोत, परंतु नागरिक कोणत्याही प्रकारची काळजी करताना दिसत नाहीत. कुठेही सामाजिक अंतराचे भान ठेवताना दिसत नाहीत. नागरिक मास्कचा वापर सुद्धा खूप कमी प्रमाणात करताना दिसून येतात. लग्न सोहळ्याच्या प्रसंगी गर्दी दिसून येते. या सर्व बाबींकडे नागरिकांनी खरे लक्ष देण्याची गरज आहे, असे प्रतिपादन त्यांनी यावेळी केले आणि जनतेला आवाहन सुद्धा केले. यावेळी कोविड कक्षाच्या अधिपरिचारिका अर्चना ठाकरे, प्राजक्ता दुधे, चैताली शिरसाट, विशाखा इंगळे, दीक्षा ठाकरे, ऐश्वर्या उमक, अश्विनी कांबळे, नूतन महाकाळ, कोमल साबळे, मयुरी गालट, कोविड कक्ष व्यवस्थापक सावन कोल्हे, अंकुश धाये, विनोद चव्हाण, दिनेश शिरसाट या सर्व कोरोना वीरांचा सुद्धा सत्कार करण्यात आला.
आणि तसंही आपल्याला असं वाटलं आधी की कोरोना कमी झाला, कमी झाला, पण आपल्या निष्काळजीपणामुळे कमी नाही झाला. हां, तसंच मला असं आवाहन करायचं आहे की जनतेला की सोशल डिस्टन्सिंग ठेवायचं, हात धुवायचे आणि दुसरी गोष्ट सॅनिटायझर, मास्कचा वापर करायचा. हे असं कोणी करत नाही, पण याच्यानंतर करायला पाहिजे, जरुरी आहे आपल्याला. आणि तसंच माझं काम जे आहे तर ते पॉझिटिव्ह पेशंटला मानसिक आधार देणं, त्यांना चहा, जेवण, नाश्ता वेळेवर पोहोचते की नाही हे पाहणं, पाणी व्यवस्थित देता येते, घेता येते की नाही त्यांना, आणि तसंच ट्रीटमेंट वगैरे होत आहे की नाही ते पाहणे, हे एवढं सगळं कार्य पाहते.
विदर्भ न्यूज करिता Karanja Lad येथून अक्षय lote यांचा हा वृत्तांत.